जो बाळा जो जो रे जो जो. अयोध्या नगरीत आनंद झाला, मातेची पुण्याई आली फळाला, पुत्ररत्नाचा लाभ झाला. रामचंद्र नाव शोभे बाळाला, जो बाळा जो जो रे जो जो. रामचंद्र नाव शोभे बाळाला, जो बाळा जो जो रे जो जो. रघुवंशाचा कुलदीपक, दीननाथांचा असे पालक, गायी आणि ब्राह्मणांचा सेवक, राजा दशरथाचा जीव प्राण एक, जो बाळा जो जो रे जो जो. राजा दशरथाचा जीव प्राण एक, जो बाळा जो जो रे जो जो. चंद्र सूर्या परी तेजायमान, पाळण्यात बाळ खेळे थाटान, नाचती नरनारी विसरुनी भान, अवतार घेऊन आले भगवान, जो बाळा जो जो रे जो जो. अवतार घेऊन आले भगवान, जो बाळा जो जो रे जो जो. बारशाचा किती वर्णू सोहळा, ऋषी मुनी सारे झाले गोळा, रत्न जडी थार घालूनी गळा, जोजवी ती नरनारी लढीवाळा, जो बाळा जो जो रे जो जो. जोजवी ती नरनारी लढीवाळा, जो बाळा जो जो रे जो जो. वाढू लागले बाळ दिव्यांच्या ज्योती, धनुर्विद्या गुरुदेव शिकविती, धर्मरक्षा तशी न्याय आणि नीती, दीन दुर्बलांची अंतरी प्रीती, जो बाळा जो जो रे जो जो. दीन दुर्बलांची अंतरी प्रीती, जो बाळा जो जो रे जो जो. बाळपणा गेला खेळ खेळता, लागली चिंता राजा दशरथा, साजेशी सुनबाई शोधावी आता, क्षणोक्षणी सांगे कौसल्या माता, जो बाळा जो जो रे जो जो. क्षणोक्षणी सांगे कौसल्या माता, जो बाळा जो जो रे जो जो. जनकपुरीच्या जनक राजाने गाजावाजा करून थाटामाटाने, सीता स्वयंवर योजिले त्याने, तेथे गेले राम योगा योगाने, जो बाळा जो जो रे जो जो. तेथे गेले राम योगा योगाने, जो बाळा जो जो रे जो जो. शिवधनुष्य वाकडा केला, गळा जानकी घाली वरमाला, लंकापती रावण लज्जित झाला, दशरथ नंदन चतुर्भुज झाला, जो बाळा जो जो रे जो जो. दशरथ नंदन चतुर्भुज झाला, जो बाळा जो जो रे जो जो. भाग्याचक्रापरी फिरले शांत, सावत्र आई कैकईच्या मनात, सावत्रता कशी झाली जागृत, राजा दशरथ होते वचनात, जो बाळा जो जो रे जो जो. राजा दशरथ होते वचनात, जो बाळा जो जो रे जो जो.
राज्य म्हणे माझ्या भरतास द्यावे आणि रामाला वनी धाडावे. दिले वचन आज पूर्ण करावे. रामायणामध्ये मिळती पुरावे जो बाळा जो जो रे जो जो. रामायणामध्ये मिळती पुरावे जो बाळा जो जो रे जो जो. लक्ष्मण आणि सीतेची साथ, घोर अरण्यात गेले रघुनाथ. कंदमुळे फळे खाती दिनरात, दुःख साहिले वनवासात जो बाळा जो जो रे जो जो. दुःख साहिले वनवासात जो बाळा जो जो रे जो जो. दशमुखी तो वधिला रावण आणि क्रूर दैत्य तो कुंभकर्ण. राक्षस सारे आले शरण, मुनिजनांचे केले रक्षण जो बाळा जो जो रे जो जो. मुनिजनांचे केले रक्षण जो बाळा जो जो रे जो जो. सती अहिल्याचा उद्धार केला, 14 वर्ष वनवास कंटिला. परतूनी अयोध्या धामाला, आनंदी आनंद सर्वत्र झाला. अयोध्येचा राजा परत आला जो बाळा जो जो रे जो जो. अयोध्येचा राजा परत आला जो बाळा जो जो रे जो जो. जो बाळा जो जो रे जो जो. जो बाळा जो जो रे जो.